Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. आपल्या वादग्रस्त विधानामुळे चर्चेत असलेले आणि फडणवीस सरकारमध्ये मंत्री झालेले भाजप नेते नितेश राणे यांनी आता केरळची तुलना थेट पाकिस्तानसोबत केली आहे. केरळ हा मिनी पाकिस्तान झालाय, त्यामुळे लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि प्रियंका गांधी तिथून निवडणूक जिंकतात असं वक्तव्य राज्यमंत्री नितेश राणे यांनी केलंय. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसोबतच नांदेड आणि वायनाड या दोन लोकसभेच्या जागांवर पोटनिवडणूक झाली. काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियंका गांधी वायनाडमधून विजयी झाल्या, तर याआधी राहुल गांधी वायनाडमधून दोनदा विजयी झाले होते. पाहुयात काय म्हणाले नितेश राणे ते. काँग्रेस नेते राहुल गांधी आणि प्रियंका गांधी यांच्यावर निशाणा साधताना या दोघांना वायनाडमध्ये मुस्लिमांमुळेच निवडणूक जिंकता आल्याचं मंत्री नितेश राणे यांनी एका कार्यक्रमात सांगितलंय. केरळ हे मिनी पाकिस्तान आहे, म्हणूनच राहुल गांधी आणि त्यांची बहीण प्रियंका गांधी विजयी होतात. ते लोक यांना खासदार बनवण्यासाठी मतदान करतात असे त्यांनी म्हटलंय. रविवारी पुण्यात एका कार्यक्रमादरम्यान नितेश राणे यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. महाराष्ट्र पोलिसांनी आयोजकांना कोणतेही कोणतेही प्रक्षोभक भाषण होणार नाही याची काळजी घेण्यास सांगितलंय. राणे यांनी हे वक्तव्य केलंय. नितेश राणे हे याआधीच द्वेषपूर्ण भाषण प्रकरणात अडकले आहेत. नितेश राणे यांनी वादग्रस्त विधान करण्याची ही पहिलीच वेळ नाही. यापूर्वीही दोन नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी राणेंना विचारण्यात आलं होतं की तुम्हाला मुस्लिमांशी काय अडचण आहे, तर ते म्हणाले होते की देशात नव्वद टक्के हिंदू राहतात, हिंदूंच्या हिताची काळजी घेणे हा गुन्हा होऊ शकत नाही. ते असेही म्हणाले होते, देशातील बांगलादेशी हिंदू सणांच्या दरम्यान दगडफेक करतात, या विरोधात आवाज उठवण्याबद्दल गुन्हा दाखल झाला तर मी त्याला सामोरं जाण्यास तयार आहे. याआधी मीरा रोड हिंसाचार प्रकरणातही राणे वादात आले होते. पोलीस ठाण्यात पत्रकार परिषद घेतल्याचा आरोप त्यांच्यावर होता. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.